Indrayani.
तयार व्हायला उशीर होणार असेल तर राहू दे दर्शन.
अरे थांब ना, चट दिशी आवरते, पट दिशी निघू आपण.
तर तयार होऊन खाली ये.
आदू, अरे असं काय करतोयस? नवरा बायको आहेत ना आता आपण, एकत्र जाऊयात की खाली.
ते दोघं राजा राणी आता गावाबाहेर पडलीत, थेट चांदवडच्या देवी दर्शनाला निघालीत.
देवी दर्शन. तू ध्यान ठेवून राहा. लग्नाच्या वेळी जे झालं नाही ते आत्ता करायचंय. त्या दोघांना बी देवीजवळच पाठवायचंय कायमच.